नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अशी खूप छान अशी माहिती आलेली मैत्रिणींनो, तर आपल्या महिलांसाठी खूप छान आहे ती योजना. तर नक्की या योजनेचा तुम्ही लाभ घ्या मैत्रिणींनो. म्हणजे ज्या ह्या योजनेमध्ये बसत असतील सगळ्याच महिलांना नाही आहे ही योजना. तर असं मी माझ्या वाचण्यामध्ये आलेलं आहे म्हणून मी सांगते. तर कसं आपल्या प्रत्येक महिलापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे म्हणून मी सांगते आहे तुम्हाला. तर आपल्याला महिन्याला 1500 रुपये मैत्रिणींनो मिळणार आहे. माझ्या माहितीनुसार 1500 रुपये मिळणार आहे. तर ह्या योजनेमध्ये कोणत्या महिला बसतात, ते समजा निराधार महिला असतील किंवा विधवा महिला असतील, ज्यांचं घरामध्ये उत्पन्न खूप कमी येतं, म्हणजे मिस्टरांचं समजा मुलाचं पकडून असं पूर्ण फॅमिलीची ते चौकशी करणार अगोदर की तुमचा पूर्ण फॅमिली मिळून काय किती इन्कम येतं, त्याच्यावरती तुमचं योजना ही डिपेंड असणार मैत्रिणींनो. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, समजा तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर सांगते. तर त्याच्यासाठी काय काय पाहिजे असणार, आपला आधार कार्ड लागणार आणि आपल्या बँकमध्ये खातं असणं खूप गरजेचं आहे मैत्रिणींनो. आणि आपला उत्पन्नाचा म्हणजे आपल्या घरातील कोण पण समजा लेडीज असेल, जेंट्स असेल, त्यांचा उत्पन्नाचा दाखला मागणार ते. त्याच्यानंतर ते डिपेंड करणार की तुम्हाला किती म्हणजे तुम्ही ह्या योजनेमध्ये बसता की नाही असं. आणि समजा तुम्ही महिन्याला म्हणजे आपल्या घरामध्ये किती महिला आहेत, तर फक्त एकच महिलेला ती योजना लागू करणार आहे. तर भरपूर महिलांनी कॉमेंट्स केलेल्या की एकच महिलेला कसं देणार ना, घरामध्ये सगळ्याच म्हणजे पूर्ण एक घर निराधार असेल समजा, कमी उत्पन्न येतं, तर प्रत्येक महिलेला हे दिलं गेलं पाहिजे मैत्रिणींनो. तर नक्की मतदान हे एकच महिला नाही करत, सगळ्या महिला करतात. म्हणजे घरामध्ये पूर्ण म्हणजे ज्याच्यामध्ये ह्या योजनेमध्ये पूर्ण घर बसतं त्या घरातील प्रत्येक महिलेला द्या तुम्ही, असं माझं तरी म्हणणं आहे. तर नक्की तुम्ही या योजनेमध्ये बसत असाल ना मैत्रिणी, खूप छान मुख्यमंत्र्यांनी योजना काढलेली आहे. म्हणजे माझी लाडकी बहीण योजना म्हणून या योजनेचं हा नाव आहे. तर नक्की या योजनेचा तुम्ही लाभ घ्या. महिन्याला 1500 रुपये आपल्याला आपल्या बँक खातेमध्ये जमा होणार आहे. तर अशी माहिती तर मला मिळालेली, म्हटलं आपली ही माहिती आपल्या प्रत्येक मैत्रिणीपर्यंत पोहोचली पाहिजे म्हणून मी ह्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगत आहे मैत्रिणींनो. तर भरपूर असं तुम्ही यूट्यूब खोला आणि प्रत्येक म्हणजे तुम्हाला जर सगळी माहिती पाहिजे असेल ना, तर यूट्यूबवरती जाऊन तुम्ही नक्की ही माहिती मिळवा. म्हणजे फक्त माझा एवढाच हेतू होता की प्रत्येक महिलेला हे माहिती पडलं पाहिजे म्हणून मी ही व्हिडिओतर्फे मी तुम्हाला सांगत आहे. तर नक्की यूट्यूबवर जाऊन ही सगळी माहिती काढा, म्हणजे काय काय लागतं, कागदपत्र काय काय लागतात, सगळी आपली ती लोकं माहिती आणि खोटी माहिती देऊ नका, आपलं जे खरं आहे ते सांगा. तर नक्की या योजनेचा तुम्ही मैत्रिणींनो लाभ घ्या. चांगला आहे 1500 रुपये. म्हणजे निराधार असतील, विधवा महिला असतील, ज्यांच्या घरामध्ये उत्पन्न कमी आहे त्या लोकांना खूप छान मुख्यमंत्र्यांनी योजना अशी काढलेली आहे. म्हणजे त्यांच्या बँक खात्यामध्ये त्यांना जमा होणार 1500 रुपये. तर मैत्रिणी, ही माहिती म्हणजे कोणाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा प्रत्येकाबरोबर. म्हणजे एक माझा म्हणण्याचा हेतू एवढाच की सगळ्या महिलांपर्यंत ही माहिती आपली पोचली जाणार. चांगली योजना आहे आणि आपल्या निराधार महिला असतात घरामध्ये आणि कसं आपण म्हणतो असं, पण ही ही योजना प्रत्येक महिलेला लागू केली पाहिजे त्यांनी, माझं तरी मत आहे. तुमचं काय मत आहे नक्की मला कॉमेंट करून सांगा मैत्रिणींनो. कसं जी घरामध्ये महिला असते ना तिला कोणच म्हणजे आपण असं बोलतो पण काय कोण पगारच देत नाही, पूर्ण हातातच कोण पगार देत नाही तिला. पूर्ण किती पण पगार असला तरी तिला सगळं काटकसर करूनच करावं लागतं. तर माझं तरी मत आहे की ही योजना प्रत्येक महिलेला दिली गेली पाहिजे आणि घरामध्ये किती पण महिला असेल ना, ही योजना प्रत्येक, आता एका घरामध्ये 3 महिला आहेत समजा आणि म्हणजे पूर्ण फॅमिली निराधार आहे, समजा एकच महिलेला मिळत असेल तर त्या दुसऱ्या महिलांच्या पण डोक्यामध्ये दुसरेच विचार येणार की आपण मतदान करतो, आपल्याला काहीच हक्क नाही. तर नक्की म्हणजे माझ्या मते तर सगळ्याच महिलांना ही योजना मिळाली पाहिजे. तुमचं काय मत आहे नक्की मला कॉमेंट करून सांगा मैत्रिणी. छान योजना आहे आणि नक्की लाभ घ्या म्हणजे या योजनेचा. आणि म्हणजे कोणाला माहिती नसेल तर नक्की हा व्हिडिओ, ज्या महिलांना माहिती नसेल हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींनो शेअर पण करा मैत्रिणींनो. आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की, मी सकाळी यूट्यूब खोललं तेव्हा मला ही माहिती पडलं, तर मला असं वाटलं चला आपण यूट्यूब म्हणजे माझ्या व्हिडिओमार्फत मी महिलांना म्हणजे माझे जे सबस्क्रायबर असेल त्यांना तरी माहिती पडेल की हा बाबा अशी अशी योजना निघाली, तर चला आपणही यूट्यूबवर जाऊन खोलून बघूया नक्की काय माहिती आहे, खरी आहे खोटी आहे आणि कधी मिळणार आपल्याला हे, तर सगळी माहिती यूट्यूबवर तुम्हाला नक्की मिळणार. नक्की यूट्यूब खोला आणि माहिती सगळी मिळवून घ्या. नक्की ह्या योजनेचा लाभ घ्या मैत्रिणींनो. आणि मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी असतील चॅनलला प्लीज माझ्या सबस्क्राईब पण करा आणि नक्की व्हिडिओ शेअर करा. तर व्हिडिओ मी थांबवते. बाय मैत्रिणींनो.